हाय, मी गिरिजा. आज पंधरा ऑगस्ट आहे आणि तुम्हाला त्याच्या खूप शुभेच्छा. दिवसाच्या शेवटीपर्यंत ना माझा असा हॅप्पी डान्स बाहेर निघला आहे का ते तुम्हाला शेवट कळेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पहिले सकाळी उठले आणि कालची सुट्टीची खुशीमुळे भांडी घासायची ठेवली होती ती घासून घेतली. पटापट पोह्याची तयारी केली आणि पोहे करायला घेतले. आता पोह्यामध्ये ना मी टोमॅटो टाकते, कारण की सचिनने मला ती सवय लावली आहे पोह्यामध्ये टोमॅटो टाकायचा. तुम्ही कधीतरी ट्राय करून बघा, अगदीच काही वेगळं लागत नाही, छान लागतात पोहे. मस्त असे पटापट सकाळच्या नाश्त्यासाठी पोहे बनवून घेतले. पण माझी आहे ना एक्साइटमेंट वेगळीच होती, कारण की मला ना आज जिलेबी खाण्याची खूप इच्छा झाली होती. सचिन बोलले पोहे खाऊन लगेच जिलेबी आणायला जातो, त्यामुळे पटापट पोहे वाढले. मस्त दोघांनी पोहे खाऊन घेतले आणि त्यानंतर त्यांनी जिलेबी आणली. मनसोक्त जिलेबी आज खाऊन घेतली. आता काही सव्वीस जानेवारीपर्यंत जिलेबीची इच्छा होणार नाही. आणि त्यानंतर आहे ना संध्याकाळपर्यंत काहीच शूट केलेलं नव्हतं, कारण की काही एक्सायटिंग झालंच नाही माझ्या दिवसभरामध्ये. पण संध्याकाळी आहे ना त्यांचा एक भाऊ गावावरून येणार होता आणि आमच्याकडे तो जेवायला येणार होता, म्हणून माझी बघा जेवणाची भरपूर गडबड चालली होती. मेन्यूमध्ये होतं सुक्कं चिकन, रस्सा, भात आणि भाकरी. खरं तर जेवण बनवताना थोडं टेन्शन होतं की त्यांना आवडेल का, पण त्यांनी जाऊपर्यंत माझ्या जेवणाचं इतकं कौतुक केलं ना की माझ्यामधून आहे ना असा हॅप्पी डान्स आपोआपच बाहेर पडला. आणि त्यानंतर इतकं छान जेवण मी बनवलं म्हणून सचिन त्यांना सोडून येताना माझ्यासाठी मस्त आईस्क्रीम घेऊन आला. दिवस सार्थकी लागला. आजचं गिरिजाची लाईफलाईन आहे, मनापासून केलेलं कार्य कधीच वाया जात नाही.